नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आजकाल शिक्षण भरपूर, परंतु ज्ञानाची कमी. त्यामुळे विद्यार्थ्यांनी देशाच्या मुख्य प्रवाहात आल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. कर्नल ईश्वरदास. पोस्ट आणि टेलिफोन याचे महत्त्व एका सैनिकाला जेवढं माहीत आहे तेवढं कदाचित दुसऱ्या कोणाला माहीत नसेल, असे म्हणत त्यांनी संस्थेच्या कामाचा गौरव केला असून संस्थेच्या कामाला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. The Pune Post and Telecom Cooperative Credit Society Limited यांच्या वतीनं आयोजित विद्यार्थी गुणगौरव आणि संस्थेची लेख प्रमाणपत्र प्रदान सोहळ्याप्रसंगी पुणे कमांडचे प्रमुख कर्नल ईश्वरदास बोलत होते. The Pune Post and Telecom Cooperative Credit Society Limited यांच्या वतीनं आयोजित विद्यार्थी गुणगौरव आणि संस्थेची लेख प्रमाणपत्र प्रदान सोहळ्याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला असून कर्नल ईश्वरदास यांच्या प्रमुख उपस्थितीसह महाराष्ट्राच्या विविध भागातून शेकडोंच्या संख्येनं संस्थेच्या सभासद, सदस्य आणि त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत नुकताच पुण्यात संपन्न झाला. हा कार्यक्रम संस्थेला एकशे तीन वर्ष पूर्ण झाल्याने आयोजित करण्यात आला होता. या संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी विविध सांस्कृतिक आणि पारंपरिक कला प्रकारांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी गणेश वंदना, जागरण, गोंधळ, शिवस्तुती, पंढरपूर पालखी सोहळा, मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रम, नृत्य तसेच अशाच विविध कार्यक्रमांनी सोहळ्याला चांगलीच रंगत आणली होती. या प्रसंगी संस्थेच्या सदस्यांच्या दहावी, बारावी पदवी, पदव्युत्तर पदवीसह विविध क्षेत्रात यश मिळवणाऱ्या गुणवंत पाल्यांचा पुणे कमांड हॉस्पिटलचे प्रमुख ईश्वर कर्नल ईश्वरदास यांच्या हस्ते भेटवस्तू, धनादेश आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संस्थेच्या मदतीने शिकणाऱ्या सदस्यांच्या मुलींना संस्थेची लेक म्हणून गौरव करण्यात आला. संस्थेची लेक ही योजना गेली बारा वर्ष सुरू आहे. त्यासोबत दोन हजार तेरापासून अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना देखील संस्था स्वखर्चातून शिकवत आहे. या सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे, कार्यकारी संचालक नागेश कुमार नलावडे, सचिव गणेश भोज, संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे, ज्येष्ठ सभासद युसुफ जकाती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपल्या वर्धापन दिनानिमित्त post and telecom cooperative society हिला एकशे तीन वर्षाची परंपरा आहे.
प्रत्येकाच्या वयाप्रमाणे प्रत्येकाने परफॉर्मन्स केलेला आहे आणि लहान मुलापासून साठ वर्षापर्यंत सगळ्यांनी या स्टेज गाजवलेला आहे. माझं एवढंच सांगणं आहे प्रत्येकाला, मॅडम, आपण सगळ्यांनी जबाबदारी तर आहेतच, प्रत्येक जबाबदाऱ्या करणार, प्रत्येक गोष्टी करणार, तर ते करत असताना स्वतःसाठी वीस टक्के वेळ आणि वीस टक्के पैसा स्वतःसाठी ठेवावा आणि स्वतःसाठी आनंद निर्माण करावा.
या सोसायटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत कामगार यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याच्यामध्ये इराण येथे झालेल्या कुस्तीमध्ये सुवर्ण पदक कमवणारे आमचे जाधव मॅडम त्या उपस्थित राहू शकल्या नाही, पण त्यांचा देखील आज सन्मान आपण ठेवला होता.
त्याचबरोबर मॅडम, वर्षाचे दहा टक्के पैसे चॅरिटी केले पाहिजे.
त्या इराणवरनं आज संध्याकाळी आज या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आमचा आणि मिलिटरीचा फार घनिष्ठ संबंध आहे.
जर चॅरिटी केलं, अनाथ मुलं असू द्या, अनाथ आई वडील असू काही लोकांचे, त्यांना जर आपण चॅरिटी केली, त्यांच्यावरती चेहऱ्यावरती आलेलं जे हास्य आहे ते आपल्या जीवनातली सगळ्यात मोठी कमाई असते.
ईश्वरदास म्हणजे पुणे मिलिटरी कॅन्टीन मध्ये कर्नल आहेत, त्यांना आम्ही ह्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं होतं.
त्यामुळे. आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, प्रत्येक प्रत्येक जणांनी आपलं आयुष्य जगलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे.
आणि त्यांचा आणि आमचा एवढा संबंध आहे की पूर्वी मिलिटरीला चिठ्ठी पोचवायचं काम फक्त डाकिया करू शकत होता आणि मिलिटरीला टेलिफोनवर बोलण्यासाठी एस टी डी सुविधा देण्याचं कामसुद्धा आमच्या टेलिकॉम डिपार्टमेंटने केलं होतं.
एक मिनिट शेख.
असे घनिष्ठ संबंध असल्यामुळं त्यांच्या वतीने आम्ही हा त्यांच्या हस्ते हा संपूर्ण सत्कार समारंभ केला. आणि कामगारांची ही सोसायटी आहे, तिला एकशे तीन वर्षाची परंपरा आहे आणि तिचा एकशे साठ कोटीपर्यंतचा टर्नओव्हर आहे. सोसायटी उत्तरोत्तर प्रगत प्रगतीवर आहे. आणि त्यानंतर ह्या संस्थेने एक फार मोठा emerald hall thirty seven thousand square फूटचा की जो केवळ पन्नास हजारामध्ये सभासदांसाठी उपलब्ध केला आहे, पब्लिकसाठी सवाल.
The post and telecom cooperative सोसायटीचा chairman.
सगळ्यांनी कॉपरेट करा आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम होणार आहे.
आज या ठिकाणी आपण आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत, दहावी, बारावी, पदविका, पदवी याच्यामध्ये विशेष गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, सन्मान सोहळा म्हणतो आम्ही त्याला, तो आयोजित केलेला आहे.
प्रत्येकाचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे, त्यामुळे कुणी ते रुकू नका. प्रत्येकाला जाताना एक शेवटची आठवण, जे सेलिब्रिटी येणार आहेत त्यांचा जो डान्स होणार आहे ती आठवण आपण नक्कीच येणाऱ्या एक वर्षभर लक्षात ठेवाल. अशा प्रकारचा तो डान्स होणार आहे, त्यामुळे आपण कुणी या ठिकाणी जाऊ नका अशी माझी विनंती आहे.
त्याचबरोबर संस्थेची लेख ही आमची एक महत्वाकांक्षी योजना आहे की मुलगी पंधरा पन्नास अठरा वर्षाची झाल्यावर तिला आम्ही पन्नास हजार तिच्या खात्यावर जमा करतो. ही एक बेटी बचाव बेटी पढाव मध्ये आमची एक उत्कृष्ट योजना आहे आणि नावाजलेली योजना आहे. तर त्यांचे सर्टिफिकेट प्रदान करतो आम्ही या कार्यक्रमामध्ये. आणि यंदा आम्ही एक नवीन पाऊल उचललेलं आहे, ते म्हणजे की जर आम्ही प्रोफेशनल कलाकार घ्यायचे त्याऐवजी आपल्याच सभासदांची मुलं मुली किंवा पत्नी पती जर गायक, वादक, संगीतकार, नृत्य चांगल्या उत्कृष्ट प्रकारे सादर करत असतील तर त्यांनाच प्लॅटफॉर्म का देऊ नये, संधी का देऊ नये, हा विचार करून आम्ही या हॉलमध्ये आज तुम्ही जे कार्यक्रम पाहताय किंवा आता तुम्ही काही क्लिप्स कार्यक्रमाच्या घेताय तर तुमच्या लक्षात येईल की अतिशय उत्कृष्ट आमच्या सभासदांचे नातेवाईक, मुलं मुली, नातवंड, अगदी पासष्ट वर्षाच्या आजी देखील वारीच्या कार्यक्रमात मगाशी पाहिलं आपण. तर हे एक एक उपलब्धी म्हणता येईल किंवा एक उचललेलं जे चांगलं पाऊल पाऊल. त्याचबरोबर संस्था जे योजना राबवते एज्युकेशन लोनचं आत्ताच मी पॉईंट फाईव्हने इंटरेस्ट रेट कमी करण्याचं जाहीर केलं आहे या कार्यक्रमात. तर ही एक भेट आहे आपल्या सभासदांना की जेणेकरून त्या ग्रुप डी वर्ग चार कर्मचाऱ्यांची मुलं सुद्धा परदेशात शिकू शकतील. आपला वीस लाखापर्यंत जो एज्युकेशन लोन होता त्याची आम्ही मर्यादा वाढवून तीस लाख केलेली आहे. तर या सभासद उपयोगी संस्था नेहमीच राबवत असते आणि आपला सर्वांचा त्यासाठी सपोर्ट असतो. धन्यवाद.
मी Ganesh Bhoj, the Pune post and telecom cooperative credit सोसायटीचा सचिव. आज संस्थेच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव त्याचप्रमाणे संस्थेची लेख हा कार्यक्रम या ठिकाणी राजीव गांधी ई लर्निंग स्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जवळजवळ एकशे चोवीस विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी गुणगौरव संस्थेच्या वतीने केलेला आहे. त्याचप्रमाणे वीस संस्थेची लेख असे सन्मान या ठिकाणी संस्थेच्या वतीने केलेले आहे. भविष्यामध्ये आम्ही जगदीश हिरेमठ हे जे हृदयरोग तज्ज्ञावरती अत्यंत उत्कृष्ट लेक्चर देतात, त्यांचा एक लेक्चर याच हॉलमध्ये आम्ही आमच्या एफ डी धारकांकरता करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. त्याचप्रमाणे सभासदांच्या हितासाठी जे काही आम्हाला घरकुल योजना असेल किंवा व्याजदर कमी करण्याच्या योजना असतील, त्यामध्ये संचालक मंडळ नक्कीच सभासदांच्या हिताचा यापुढे देखील निर्णय घेतील असं या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा, मी दीपक धुमाळ, तज्ज्ञ संचालक, Pune post and telecom society. दोन हजारपासून आम्ही कॉम्रेड नागेश कुमार नालावडे यांच्या नेतृत्वाखाली गेली सतरा ते अठरा वर्ष ते स चेअरमन होते आणि त्यावेळेस त्यांनी एक मनाशी निग्रह केला की आपल्याला एक कार्यालय बांधायचं. त्यामुळं संपूर्ण संचालक त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यामध्ये निधी जो आहे जवळपास सतरा अठरा कोटी लागला. तो निधी कुठून गोळा करायचा हा असा प्रश्न होता. बिल्डिंग फंड तसेच आमचा रिझर्व्ह फंड आहे, त्याच्यातून लोन घेऊन हा काय हे कार्यालय बांधलेलं आहे. आज कार्यालयाची परिस्थिती अशी आहे की जवळपास दीड कोटीच्या पुढं आमचा रेव्हेन्यू जाणार आहे या मार्चमध्ये. सुरुवातीला पन्नास पंचावन्न लाख रुपयाचा रेव्हेन्यू होता. ह्या चौथ्या वर्षी जवळपास दीड कोटीच्या पुढं हा रेव्हेन्यू जात आहे. हा टप्प्याटप्प्याने रेव्हेन्यू वाढलेला आहे, अचानक काय वाढलेलं नाही आहे. त्याची जाहिरात करणं, त्याचं पब्लिकेशन करणं, वेगवेगळ्या माध्यमातून जाहिराती करणं आणि लोकांना आपल्या मा सभासदांना सवलतीच्या दरात आम्ही तो कार्यालय देत आहोत. आणि त्याच्यामध्ये बरेचसे सभासद सभासद आहेत आणि त्याच्यामुळं आमच्या संस्थेला प्रॉफिट जो आहे तो बऱ्यापैकी एक ते दोन टक्का प्रॉफिट आम्हाला वाढलेला आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.